सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 241 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आज गुरुवार होता, तरी विजयनं मंजूला सकाळी सकाळी पुन्हा प्रेमाचा डोस दिला आणि मग तिनं केस वगैरे धुतले आणि आता तिला पूजा करू वाटलीच नाही. फक्त उपवास पकडला आणि काही तासांच्या गॅपनंतर संध्याकाळी पूजा करेल असं तिनं मनात ठरवलं. कारण कितीही अंघोळ केली तरी लगेचच अर्ध्या तासाच्या आत असंच देवापुढे जायला मंजूला कसं तरी वाटत होतं. मग तोही अंघोळ करून आला आणि पुन्हा चिकटला. इथं चिकटाचिकटी करायला अजिबात कमी पडत नव्हते दोघे. आणि कंटाळा तर त्याहून कधीच येत नव्हता. आणि मग दोघांसाठी तिनं वाफाळलेला चहा ठेवला आणि तो खुश झाला चहा बघून आणि दोघेही निवांत चहा घेत होते. आणि मंजू म्हणाली, काय हो, कुणासाठी मुलगी बघायला गेला होता ते तर तुम्ही सांगितलंच नाही. आणि तो म्हणाला, आता तुम्ही विचारलं नाही तर आम्ही कसं सांगायचं? घरी आल्यापासून नवरा नवरा करत होती आणि नंतर रुसून बसली. ती म्हणाली, आता सोडा ना तो विषय आणि काय झालं ते सांगा, जमलं का? आणि तो म्हणाला, अगं लगेच जमायला तो काय भाजीपाला आहे होय, शेतात जाऊन आणायला किंवा बाजारात जाऊन खरेदी करायला? मुली मिळणं खूप अवघड झालंय बघ. या सगळ्या पोरांनी नक्कीच गेल्या जन्मी पापं केली आहेत म्हणून या जन्मात त्यांना बायकोच मिळत नाही. गेल्या जन्मात बायकोचा रिस्पेक्ट केला नसेल. आपण खूप पुण्य केलं होतं बाबा, म्हणून मला छान बायको मिळाली, अगदी 18 वर्षाची, रसरशीत कोवळी काकडी, आणि अजूनही तशीच आहे, माझा केळीचा कोंब. असं म्हणून तिच्या बगलेत हात घालून गुदगुल्या केल्या. आणि ती हसून म्हणाली, जानू चहा सांडेल, गप्प बसा. आणि तो म्हणाला, आणि मी अजूनही पुण्यच करतोय बरं का, मी माझी बायको खूप छान सांभाळतोय, त्यामुळे देव माझ्यावर प्रसन्न होणार आणि पुढच्या जन्मात मला आणखीन चांगली बायको मिळणार. मंजू हसून म्हणाली, मग पुढच्या जन्मात तर काय मज्जाच मज्जा, 14 वर्षाचीच मिळणार, एकदम काश्मीर की कली. आणि विजयराव हसायला लागले. आणि मंजू म्हणाली, कसं हसतंय म्हातारं. आणि तो म्हणाला, ए म्हशे, माझ्या पिकलेल्या मिशीवर जाऊ नको हां, अजून सगळी पिकलेली नाही, फक्त 15% पिकलेली आहे आणि मी अजून तरुण आहे. ती म्हणाली, कोण म्हणतं म्हातारा आहे तुम्ही? तुम्ही केस पिकले म्हणून म्हातारा नाही, केस काय हल्ली 16 वर्षाच्या पोराचे पण पिकतात. बेडरूममधला परफॉर्मन्स कसा आहे त्यावर ठरवलं जातं गडी म्हातारा की तरुण.
आणि तो म्हणाला, मग सांग माझा परफॉर्मन्स कसा आहे? आणि मंजू लाजून हसायला लागली. आणि आता त्यानं तो विषय सोडला आणि गावाकडचा विषय काढत म्हणाला, त्या माझ्या चुलत्या आहेत ना दोन, त्यांनी ना या जन्मात खूप पाप केले. नवऱ्याला बाहेर झोपवायच्या आणि दुसऱ्या गड्यांना घेऊन आत झोपायच्या, तर त्यांना पुढच्या जन्मात काय शिक्षा भेटेल ग? आणि मंजू, अगं ती मॅडम आहे ना. आणि मंजू म्हणाली, तुमची गर्लफ्रेंड ना? तो हसून म्हणाला, हो. अगं तिचं वय माझ्या इतकंच आहे, पण बिचारीला अजून नवरा मिळाला नाही आणि आता तिची लग्न करण्याची इच्छासुद्धा गेली. 49-50 वर्षाच्या घोड नवरीसोबत कोण लग्न करणार? मंजू म्हणाली, का? जर तुम्हाला बायको मिळत असेल आत्तासुद्धा तर तिला का नवरा मिळणार नाही? तुम्ही म्हणता की मी अजून पण बायको करीन. आणि तो म्हणाला, अगं नुसतं म्हणायचं, एखाद्या नव्या नवरदेवांना मिळेना बायको, मला कुठून मिळायची? हां, घटस्फोटीत विधवा असल्या भरपूर मिळतील, लपडं करायला सुद्धा मिळतील, पण आपल्याला तसली चालणार नाही. आणि या मॅडमनं सुद्धा गेल्या जन्मात पाप केलं असेल बघ, म्हणूनच तिला नवरा मिळत नाही. आणि मंजू म्हणाली, गेल्या जन्मात नाही, याच जन्मात तिनं पाप केलंय. जे पण स्थळ येईल ना सुरुवातीला तेव्हा काय म्हणायचं, असलंच नको तसलंच नको, करायचं ना कोणता तरी नवरा आणि योग्य वयात लग्न करायचं. नवरा कसलाही असला तरी त्याला प्रामानं सांभाळायचा, प्रेमानं सांभाळायचा, मग त्याच्यावर जीव बसतोच की. मग आता कसं बोंबलत बसावं लागतं. या मुलींना हल्ली नवरा आयताच बंगलेवाला, करोडपती, गाडी असावी, जॉबवाला पाहिजे, गरीब मुलं नकोत असे नखरे करतात. आणि एखाद्या गरीबासोबत लग्न केलं, त्याच्यासोबत जर कष्ट करून साथ दिली तर कितीतरी वैभव कमवता येतं. पण यांना कष्ट करायला नको, सगळं आयतं पाहिजे, अगदी रेडीमेड पाहिजे. आणि मग या आयत्या बाजल्यावर जाऊन बाळंतीण होणार आणि संसार करणार. आणि विजय म्हणाला, माझी बायको चांगली आहे बाबा, माझ्याकडे काहीच नसताना मी कफल्लक भिकारी असताना माझ्यासोबत तिनं लग्न केलं आणि आता कशी राणी बनून साम्राज्यावर बसली आहे, पण ते साम्राज्य तिच्या कष्टाचं आहे असं म्हणून त्यानं तिचं कौतुक केलं. आणि मंजू त्या मॅडमची जोडीदारीण आहे ना दुसरी एक मॅडम, ती तिला काय म्हणती माहिती आहे का? एका माणसानं तिला विचारलं होतं, होकार देशील का नाही, तर ही नाही म्हणाली. तर तू का त्याला हो म्हणाली नाहीस गं, तर चांगला आहे की, मी दिला बघ त्याला होकार, आणि काय करतोय तेव्हा, येतो तासाभरासाठी आणि जातो. आणि मंजू म्हणाली, बाई ग, कसल्या या बायका घाणेरड्या, आणि असलीच सोबत तुम्ही बोलत बसता का? विजय म्हणाला, अगं ती चांगली आहे ग, फक्त मन मोकळं करते माझ्याजवळ फ्रेंड म्हणून. आणि मंजू म्हणाली, असलं मन मोकळं करणं असतं का? आणि तरीही तुम्हाला ती फ्रेंड म्हणून आवडते? आणि मला कधीच म्हणत नाही ती की मॅडम कशा आहेत, मी त्यांच्याशी बोलते एकदा तरी, फक्त तुमच्यासोबत बोलते आणि फोन ठेवते.
आणि त्यानं पुन्हा थोडंसं गप्प बसून विषयांतर केलं. गर्लफ्रेंडबद्दल जास्त बोलत नव्हता. आणि म्हणाला, तुला सांगतो, माझ्या त्या चुलत्या आहेत ना, त्यांनासुद्धा पुढच्या जन्मात अशीच शिक्षा मिळणार, नवराच मिळणार नाही. या जन्मात नवऱ्याची किंमत करत नाहीत ना म्हणून. आणि मंजू म्हणाली, तुम्ही सुद्धा थोडक्यात वाचला, बायकोची किंमत करत नव्हता ना, आत्ता कुठे करताय? आणि तुम्ही जे बोलताय ते चूक आहे. पुढच्या जन्माची देव वाटच बघत नाही. या जन्मातली शिक्षा या जन्मात भोगावी लागते त्यांना. कारण आता देवसुद्धा कंटाळला आहे पाप पुण्याच्या फायली सांभाळून सांभाळून. त्यामुळे तो झिरो पेंडन्सी हे तत्व राबवतो. ज्याच्या त्याच्या पापाची कर्माची शिक्षा त्याला इथेच देऊन टाकतो लगेच आणि विषय संपवतो. वाईट केलेल्या कामाबद्दल आजार होणं, व्याधी होणं, त्रास होणं, लवकर मरण न येणं, खितपत पडणं ही पापच आहेत आणि पापाची शिक्षा आहे. आणि मग पुढे काय झालं, लग्न जमतंय की नाही त्याचं, असं तिनं विचारलं. आणि विजय म्हणाला, अगं कसलं जमतंय, सगळं आवडलं, पण दोघांच्या वयात 10 वर्षाचं अंतर. ती म्हणाली, मग त्याला काय होतंय, आपल्यात आहे की 12 वर्षाचं अंतर. विजय म्हणाला, आता कोणत्याही मुली करत नाहीत ग. अगं बुटका पोराला तर नकार देतात, तर इतक्या वयाचा डिस्टन्स असलेल्या मुलाला कशाला करतील? त्यात याला जॉब नाही आणि आता माझ्या मागं लागला आहे आणि मला म्हणे, सर माझ्यासाठी एखादा जॉब बघा, मग मला मुलगी मिळेल. आता मीच याचं सगळं करू का? मी तर वैतागलो आहे, पोरगी बघा, लग्न जमत नाही म्हणून जॉब शोधा, माझ्याच मागं लागतो. आणि ती म्हणाली, असं कंटाळायचं नाही समाज सुधारक, शक्य असेल तेवढं करायचं आणि पुण्य घ्यायचं, म्हणजे आपल्याला पुढच्या जन्मात जास्त चांगली बायको मिळेल, अशी ती त्याला हसून म्हणाली आणि कपडे धुवायला गेली. आणि तो म्हणाला, तूच पाहिजेस, फक्त तू आणि तू. आणि तिनं डोक्यावर हात मारला तिकडं बाथरूममध्ये जाऊन, कारण मंजूच्या ब्राचा रंग लागला होता त्याच्या बनियनला. आणि ती म्हणाली, आहो त्याच्यावर कशाला बनियन टाकलं? आणि तो हसून म्हणाला, चढला ना रंग, चढू द्या, प्रेमाचा रंग आहे तो. आणि मंजू हसायला लागली. मग आता तिनं छोट्या मुलाला 60 रुपये दिले होते खाऊसाठी, आणि असेच कधी वरचेवर त्याला पैसे द्यायची आणि त्यानं फक्त 10 रुपये जवळ ठेवले, उरलेले 50 रुपये गुपचूप पॉकेटमध्ये ठेवले त्याच्या. आणि मंजू म्हणाली, कशाला ठेवलेस, तुला खाऊसाठी दिले आहेत आणि तू साठवतोस होय? आणि तो म्हणाला, मला आपल्या दादासाठी पैसे साठवायचे आहेत, त्याला IIT करायचं आहे ना, मग तुम्ही म्हणता की सारखं खूप पैसे लागतात, खूप पैसे लागतात, म्हणून मी पैसे साठवतोय आणि दादाची मी फी भरणार. आणि मंजूला ते ऐकून खूप भारावल्यासारखं वाटलं. आणि ती म्हणाली, दाखव तुझ्याकडे किती पैसे आहेत. आणि त्यानं पॉकेट दाखवलं तर 350 रुपयेच्या आसपास पैसे होते. आणि तिला हसायला आलं. आता दादाचा खर्च होता लाखामध्ये आणि हा पठ्ठ्या कधी दादाची फी भरणार होता कुणास ठाऊक. पण त्याच्यामधली जी प्रेमाची भावना होती ना, ती लाख मोलाची होती.
जसे अजय विजय लहानपणी होते, एकमेकांचा खर्च भागवायचे, तसंच तिला वाटलं आपल्या दोन्ही मुलांनी अजय विजय व्हावं. आणि मोठासुद्धा म्हणायचा, आई बाबा तुम्ही माझा खर्च करताय ना, पण फक्त आणखीन 7 वर्षे थांबा, तोपर्यंत छोटा शिकायला येतोय उच्च शिक्षणाला आणि त्याची अजिबात काळजी करू नका, त्याचं मी बघतो. आणि किती छान वाटायचं, अभिमानानं ऊर भरून यायचा. आपली मुलं आपला भार उचलायला आतापासूनच समर्थ आहेत आणि त्यांच्यामध्ये जबाबदारीची जाणीव आहे. आणि ही जाणीव पेरली होती मंजूने आणि विजयने. आणि आपलेपणाची भावना शब्दातून उमटते, पण शब्दात उमटण्याआधी ती हृदयात प्रकट व्हावी लागते. आणि कुठेतरी आपले संस्कार योग्य मार्गावर आहेत असं तिला वाटलं. मग आता ती तयार होत होती आणि विजय आला आणि तिला पाठीमागून चिकटला आणि मिठी घातली. आणि चावट पोरगासुद्धा म्हणाला, दोघांचं सूत जुळतंय वाटतं. आणि मंजू खूप हसली आणि म्हणाली, बघा हा पण असाच बोलायला लागला तुमच्यासारखा. आणि विजयराव फार अभिमानानं म्हणाले, मग अरे बछडा गुणाचा आहे. आणि पोरगं म्हणालं, बाबा मला प्रश्न आला होता बछडा कुठे राहतो, आणि मग मी लिहिलं गुहा, बरोबर आहे का हो? कारण त्याचे फादर म्हणजे वाघ, ते गुहेत राहतात, मग तो त्याच्या फादरसोबतच राहत असेल ना. आणि या बापलेकाची अशी भन्नाट भाषा ऐकून मंजू हसत होती आणि म्हणाली, हो तुझा टायगर फादर घरात राहतो आणि तू त्याचा बछडा तिथंच राहतो, आणि तुझं लग्न झालं की, असं मंजू म्हणणार इतक्यात तो चिडला आणि म्हणाला, आई गप्प बस, मी लग्न करणार नाही. मंजू म्हणाली, का का नाही करणार? आणि तो म्हणाला, नाही म्हटलं ना मग विषय काढायचा नाही, आपल्याला मुली आवडत नाहीत. आणि अरे देवा, असं कसं, आत्ताच नाही पण मोठं झाल्यावर तरी, असं ती म्हणाली. आणि त्यांना तिच्यासमोर बोट उभं केलं आणि ते बोट नकारदर्शक हलवत तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, नाही म्हणजे नाही, विषय बंद. आणि अरे बापरे, या छोटू टायगरचा ॲटिट्यूड बघूनच मंजू गार झाली आणि याच्या बायकोचं काय होणार राम जाणे असं तिला वाटलं. आणि ती विजयला म्हणाली, अहो कसं हो, हा तर आत्तापासूनच इतकं निगेटिव्ह बोलतोय. आणि विजयराव म्हणाले, मंजू का टेन्शन घेतेस, अजून पुलाखालून खूप पाणी जायचं आहे आणि जे नाही म्हणतात ना तेच उतावळे असतात. गुपचूप गुपचूप एखादी फटाकडी पटवून आणेल आणि आपल्यासमोर उभा करून म्हणेल, आई बाबा, she is your daughter in law, ही तुमची सून. आणि मंजू हसायला लागली आणि म्हणाली, मला खूप आवडेल माझ्या मुलांनी प्रेमविवाह केलेला, पण फक्त मुलगी चांगली असावी आणि लग्नाच्या आधी काहीच नाही करावं त्यांनी, लवकर आपल्याला सांगितलं ना तर मी लगेच लग्न लावून देईन. अहो काय परवा आणखीन एक मॅरेजला गेले होते, काय तो घोड नवरा आणि ती नवरी, अजिबात चेहऱ्यावर तेज नव्हतं, हसू नव्हतं. आपलं लग्न ठरलंय, आपण लग्न करतोय, एन्जॉय करतोय, आपले आता हनीमून सुहागराचे दिवस येणार म्हणून उतावळेच नव्हते. सगळं करून बसलेले भामटे वाटत होते. आणि पोरगी तर निब्बर वाटत होती, गवारीच्या शेंगसारखी टचटचीत.
कुमारत्व तिच्या चेहऱ्यावर दिसतच नव्हतं. आणि काय यांना लग्नाचा आनंद आहे होत्या, ते फक्त आईवडिलांच्या समाधानासाठी लग्न केलं त्यांनी. यांनी यांचं समाधान तर कधीच शोधलं होतं. आणि एवढाच जर धीर धरवत नसेल तर लवकर लग्न करावं. 18व्या वर्षी 21व्या वर्षी कोण नको म्हणतं, आणि मग करिअर करत बसावं. नाहीतर अशी माती खाल्ल्यावर असा लग्नाचा देखावा तरी करू नये. म्हणून मी माझ्या मुलांना सांगणार, प्रेम केलं की पटकन सांगा, माती खाण्याआधी लग्न करून टाकूया, मग करिअर करत बसा, जसं मी केलं. आणि विजय हसला आणि म्हणाला, बरोबर आहे. आणि ती म्हणाली, काय हो, पण मला सांगा, जे लग्नाच्या आधी एकत्र झोपतात त्यांचं काय लिमिट ठरलेलं असतं का हो? एक दिवस करूया किंवा 10 वेळा करूया, मग लग्न करूया. तो म्हणाला, अगं कशाचं काय, आता रोज जवळ असतात म्हणजे नवरा बायकोसारखंच की, फक्त गळ्यामध्ये लायसन्स नसतं. आणि ते ऐकून मंजू म्हणाली, बाई गं, जाऊ दे तिकडं, माझ्या एडीच्या बुद्धीच्या पलीकडचं आहे हे सगळं. आणि तो म्हणाला, चल सोडते आता, पटकन काहीतरी खायला दे, मला जायचं आहे, तोपर्यंत मी इस्त्री करतो. आणि त्यानं मुलाला इस्त्री लावायला सांगितली. आणि आता घरामध्ये रवा नव्हता, म्हणून तिनं त्याच्यासाठी सरळ एक गरमागरम भाकरी वांग्याची भाजी बनवली. आणि नंतर बाळ आला आणि म्हणाला, आई माझ्यासाठी मॅगी. आणि मग तिच्या लक्षात आलं की घरात मॅगी आहे. आणि अरे देवा, अहो तुम्हाला मॅगी चालली असते की, माझ्या लक्षातच नव्हतं, पण आता केलीच आहे भाकरी तर खा. म्हाताऱ्या माणसाला मॅगीपेक्षा भाकरी कधीही चांगली. अशी ही खट्याळ मंजुळा त्याचा अजिबात पिच्छा सोडत नव्हती आणि असं म्हणाली. आणि तो इस्त्री करता करता गरम इस्त्री घेऊनच तिच्याकडे आला आणि म्हणाला, आय घाले, आता तुला घोडाच लावतो. आणि मंजू पुन्हा घाबरून दरवाजा लावून बसली आणि आतून हसून म्हणायची, सॉरी ना जानू. आणि तो दरवाजातच जेवत बसला आणि आता बाहेरच ये तू, तुला दाखवतो असं म्हणाला. आणि आतमध्ये ती पुन्हा घाबरली आणि म्हणाली, बाई ग, माझ्याच अंगात लय खुमखुमी आहे, आ बैल मुझे मार असं झालंय माझं, ए बैलोबा उठ ना, असं म्हणून पुन्हा तिनं त्याची छेड काढली. आणि त्यानं दरवाजावर जेवता जेवता जोरात बुक्की घातली. आणि मंजू तिच्या स्टोरीतली शिवी देत म्हणाली, डफर कुठले. आणि विजय म्हणाला, आता तर तुला आई शपथ लय बेकार आणणार.